शिऊर गटातून जिल्हा परिषद निवडणुकीत डॉक्टर अमोल अन्नदाते यांची उमेदवारी निश्चित. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात निर्भीड कार्य करणारे युवा नेतृत्व डॉक्टर अमोल अन्नदाते हे शिऊरगट, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर इथून जिल्हा परिषद निवडणूक लढवणार आहेत. डॉक्टर अन्नदाते हे शेतकऱ्यांच्या विविध आंदोलनामध्ये सक्रियपणे सहभागी राहिलेले आहेत. तसेच त्यांनी आरोग्य वारी ही अभिनव मोहीम वैजापूर तालुक्यात राबवून ग्रामीण भागातील नागरिकांच्या आरोग्याबद्दल जनजागृती केली होती. सामाजिक कार्य, शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात त्यांचे योगदान उल्लेखनीय असल्याने स्थानिक पातळीवर त्यांना मोठा पाठिंबा मिळत आहे.
नमस्कार, आपण आलेलो आहेत वैजापूर या ठिकाणी. या ठिकाणचे सामाजिक क्षेत्रात तसेच राजकीय क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात निर्भीड असे नेतृत्व अमोल अन्नदाते साहेब आपल्यासोबत जोडलेले आहेत. सर, काय सांगाल तुम्ही? महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं शेतकऱ्यांचं आणि तुम्ही स्वतः जाऊन शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन स्वतः पाहणी केली. शेतकऱ्यांना जे मदत जाहीर केलेली ती शेतकऱ्यांना ती मदत पुरेशी आहेत का?
नमस्कार आकाश भाऊ, हिंदवी न्यूजच्या माध्यमातून तुम्ही संवाद साधायला आले म्हणून मी तुमचे आभार मानतो. ज्या मध्यरात्री वैजापूरमध्ये खूप मोठा पाऊस पडला त्याच्यानंतर मी पूर्ण तालुक्याचा जवळपास सगळ्या जे जिथे जिथे पूरग्रस्त होते जवळपास एक 50 ते 60 गावांचा मी 15-20 दिवसांमध्ये प्रवास केला. शेतकऱ्यांच्या बांधावर मी सगळं जाऊन निरीक्षण, सगळ्या त्यांना भेटलो, बोललो. अनेकांना त्यावेळेला जी वैद्यकीय मदत हवी होती, माझ्या आवाक्यामध्ये सध्या वैद्यकीय मदत आहे ती पण मी केली. आणि मी बघितलं की हे संकट हे फक्त आसमानी नाही तर हे आसमानी आणि सुलतानी असं दोन्ही प्रकारचं संकट आहे. आधीच कर्जबाजारी झालेला शेतकरी हा या अतिवृष्टीमुळे मी असं म्हणतो की हा दुष्काळात 13वा नाही 14वा, 15वा, 16वा महिना आता सुरू झालेला आहे. 32,000 कोटींचं पॅकेज सरकारने जाहीर केलं, त्याच्याबद्दल सरकारचे आभार मानायला हवे. पण मी जेव्हा जेव्हा आता तालुक्यात बोलतो तर अजून तरी हे पॅकेज हे शेतकऱ्याच्या खात्यावर आलेलं नाही आहे. अर्थात त्याच्यात सरकारचे काही प्रशासकीय हे असतील, पण मला असं वाटतं की ही दिवाळी जी होती या दिवाळीच्या आसपास या पॅकेजचा, या मदतीचा पहिला हप्ता हा यायला हवा होता. आणि लवकरात लवकर काय आहे की एक म्हण असते की सरकार काहीही करू शकतं, त्यांनी ठरवलं तर ते कुठली पण गोष्ट एका रात्रीत करू शकतं. म्हणून मला असं वाटतं की आपलं सगळं अर्थकारण हे ज्या शेतकऱ्यावर अवलंबून आहे त्याच्या खात्यामध्ये एका रात्रीत हा मदतीचा हप्ता जो आहे, पहिला हप्ता हा तातडीने जमा व्हायला हवा, असं माझं प्रामाणिकपणे मत आहे.
सर, तुम्ही मागील काही दिवसापूर्वी आरोग्यवारी ही मोहीम राबवली होती. टाळ मृदुंग घेऊन तुम्ही आरोग्यवारी ही मोहीम राबवली होती. त्या पाठीमागचा तुमचा उद्देश नेमकं काय होता?
6 डिसेंबर 2023 पासून मी तालुक्यामध्ये आरोग्यवारी ही एक वेगळ्या आगळ्या वेगळ्या प्रकारचा महाराष्ट्रातला एक पहिलाच उपक्रम मी सुरू केला आणि पूर्ण वैजापूरमध्ये मी 100 गावांमध्ये जवळपास 1500 किलोमीटरचा पायी प्रवास मी पूर्ण करून, म्हणजे त्याच्यामध्ये वैद्यकीय मदत प्रत्येकाला काय असतं की वारीचा एक मूळ गाभा, एक संकल्पना ही होती की गावाखेड्यांमध्ये वाड्या वस्त्यांवर जो शेतकरी, कष्टकरी, वंचित हे सगळे लोक जे आहेत हेच आपण आपले विठ्ठल रुक्मिणी आहेत, त्यांनाच विठ्ठल रुक्मिणी मानायचं. आणि पंढरपूरला आपण जसं वारीला जातो तसं या विठ्ठल रुक्मिणीच्या रूपामध्ये असलेल्या शेतकरी कष्टकरीच्या दारावरती डोकं टेकायला आपण जायचं आणि प्रत्येक घराचा उमरा हेच आपलं पंढरपूर आणि तिथं राहणारे लोक हेच आपले विठ्ठल रुक्मिणी हे मानून त्या गावामध्ये वैद्यकीय सेवा आपण तिथे द्यायची. आणि फक्त वैद्यकीय सेवाच द्यायची नाही, मला म्हणजे याच्या माध्यमातून जर आकडे सांगायचे झाले तर जवळपास 23,500 रुग्णांची मी पूर्णपणे मोफत तपासणी औषधांसहित केली. जवळपास 750 लोकांच्या मोफत शस्त्रक्रिया केल्या. मुंबई, पुण्याला, चेन्नईला कविटखेड्याच्या एका पेशंटला आम्ही डोळ्याच्या ऑपरेशनसाठी मदत केली. असं बाहेरही जवळपास 100 लोकांना पोहोचवून मदत केली. फक्त एवढा त्याचा एक वैद्यकीय शिबिर आणि मदत एवढं नसतं. साने गुरुजींनी खूप छान म्हटलंय की जेव्हा तुम्ही चालता तेव्हा माणसं भेटतात, माणसं भेटली की त्यांचं दुःख कळतं. आज मी म्हणजे वैद्यकीय शिक्षण संस्था, एक माझं बॅकग्राऊंडही चांगलं होतं, चांगल्या कुटुंबामध्ये आपल्याला जन्म झाला, तर मी विचार केला की आपला संघर्ष संपला म्हणजे आपल्या आजूबाजूच्यांचा संघर्ष संपला का? नाही. तो संघर्ष काय आहे हे जोपर्यंत तुम्ही त्यांच्या सोबत जाऊन अनुभवत नाही तोपर्यंत त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची प्रेरणा किंवा एक उर्मी तुमच्यामध्ये निर्माण होत नाही. आणि हे जाऊन त्यांच्या दारावर जाऊन बघणं आणि त्या दुःखाची टोचणी ही आपल्याला टोचून घेणं आणि त्या टोचणीमधून त्यांच्यासाठी काम करण्याची प्रेरणा जिवंत ठेवणं हाही आरोग्यवारीचा एक हेतू होता. आणि तुम्ही मदतीबद्दल पण एक मी तुम्हाला सांगायला विसरलो की 32,000 कोटी ही मदत ही खरंच अपुरी आहे. म्हणजे त्याचं प्रश्नाचं उत्तर थोडं राहून गेलं माझं, ते पण मी परत सांगतो. कारण अनेक गावांमध्ये शेती पूर्ण खरडून निघाली आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल की झोलेगाव या गावात मी गेलो झोलेगावला जे नदीच्या काठची जी शेती आहे ती नदीने गिळंकृत केली आहे पूर्ण, म्हणजे तिथे नदी निर्माण झाली आहे. म्हणजे फक्त सातबारा लोकांच्या नावावर राहिला, शेती गायब झाली, जमीनच अस्तित्व संपलं. असं मला वाटतं की हे कदाचित कोणाला माहिती आहे की नाही माहित नाही. आता या लोकांना फक्त ती हेक्टरी जी मदत आहे, ज्यांची जमीनच नाहीशी झाली त्यांना ती कशी पुरेल? त्याच्यामुळे खरंच ही मदत वेगळ्या प्रकारे अजून ज्यांची शेती पूर्ण अशी गेली आहे त्यांना काही नवीन काही मदत देता येईल का, याचा शासनाने गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे. आकाश भाऊ.
सर, आगामी काळात जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक म्हणजे जनसामान्य गोरगरीब जनतेच्या मनात शिऊर गटामध्ये की असं जनसामान्य लोकांचं मत असं आहे की डॉक्टर अन्नदाते साहेब यांनी राजकारणामध्ये सक्रिय झालं पाहिजे, यावर काय सांगा?
तुम्ही म्हणता तसं की राजकारणात येणं हा विषय आकाशजी हा आपण घेऊन चालत नाही, हा लोकांनी घ्यायचा असतो, लोकांनी ठरवायचं असतं.
तेच ना, जनसामान्य.
तर तुम्ही म्हटल्याप्रमाणे मला गेली 2.5 वर्ष ही मी दिवस रात्र ग्रामीण भागात या शेतकऱ्यांसोबतच आहे आणि खूप शेतकरी मित्र निर्माण झालेत, खूप जीवाभावाचे. म्हणजे मी तुम्हाला कित्येक जणांची नावं सांगू, इतकी वर्ष मी एका वरच्या पातळीवर, मी जवळपास 17 वर्ष मी मुंबईत होतो, परदेशातही मी राहिलो, वैजापूरमध्ये गेली 15-20 वर्ष. तर मला ह्या शेतकऱ्यांकडून जे प्रेम मिळालं ना ते इतकं निरागस, निस्पृह, निर्व्याज प्रेम मी अनुभवलं. आणि मग हे लोक मला म्हणतायत की डॉक्टर साहेब तुम्ही इतकं आमच्यासाठी ऑलरेडी करताय, तुम्ही वेगवेगळी मदत किंवा आमच्या कुटुंबाचे सदस्य तुम्ही बनलाय, तर मग आमचं नेतृत्व तुम्ही का करत नाही? तुम्ही म्हटल्याप्रमाणे हा लोकांमधून हा आवाज येतोय आणि नक्कीच मी म्हणेल की या जनता जनार्दनांनी जर मला आशीर्वाद दिला, त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला, तर मात्र या निवडणुकीमध्ये उडी घेण्यासाठी, ही निवडणूक लढवण्यासाठी मी मागे पुढे बघणार नाही. नक्कीच मी राजकारणात उतरेल. शिऊर माझं गाव आहे, मी तिथं भूमिपुत्र आहे, शिऊरगणात माझी शेती आहे. अनेक आमच्या 7 पिढ्यां ज्या आहेत शंकर स्वामींच्या आशीर्वादांमुळे आज आम्ही जे काही आहोत ते तिथे बहिणाबाई, शिवाई ही जी संतांची भूमी आहे, आम्हाला शिऊरने उभं केलंय. तर मग त्या शिऊरची च्या उपकाराची, शिऊर गटाच्या उपकाराची उतराई करण्यासाठी जर तिथलं लोकप्रतिनिधित्व हे लोक होऊन माझ्याकडे देत असतील तर नक्कीच मी ते घेईल. आणि फक्त मी ते घेणार नाही, मी तुम्हाला जर मला ही संधी मिळाली, जर मी उतरलो आणि तिथलं लोकप्रतिनिधित्व हे जर मला लोकांनी बहाल केलं तर मी तुम्हाला शब्द देतो की जसं आनंद ग्रुप किंवा वैजापूरमध्ये बऱ्याच, आज वैजापूरचं नाव वेगवेगळ्या प्रकारे आज आम्ही महाराष्ट्रात देशात पोहोचवलंय, तसं शिऊर गटाचं नाव शिऊर हे नकाशावर महाराष्ट्रातच नव्हे देशाच्या नकाशावर ते ओळखलं जाईल, त्या गावाला एक वेगळी ओळख मिळेल आणि सगळीकडून तिथे लोक कसे येतील, तिथला कसा विकास होईल. आज म्हणजे मी ज्या प्रकारे बघतोय, एक वेगळ्या प्रकारचं राजकारण आपल्याला, लोकाभिमुख राजकारण, लोकांसाठी जे राजकारण होतं, ज्याचं माध्यम आणि साध्य आणि साधन हे दोन्ही हे सर्वसामान्य लोक, जनता जनार्दन आहे, असं राजकारण मी त्या गावामध्ये आणि गटामध्ये आणि वैजापूरमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मी नक्कीच निर्माण करून दाखवेल, हे मी तुम्हाला आत्मविश्वासाने आज मी सांगू शकतो.
शेतकऱ्यांचं कुठलंही आंदोलन असो, कर्जमाफीसाठी असेल, तसेच विविध प्रश्न असेल, कुठलंही आंदोलन कोणीही करू, सामान्य माणूस करू, त्या ठिकाणी तुम्ही भेट देत असतात.
जी मला फोन कोणाचाही येऊ द्या, म्हणजे मी कित्येक लोकांची तुम्हाला नावं सांगेल की 5 लोक जरी आंदोलनाला असले आकाश भाऊ, तर मी तिथे 6वा म्हणून मी त्यांच्या मागे उभा असतो, मी पुढे पण नाही, त्यांच्या मागे उभा असतो. याचं कारण मी तुम्हाला सांगतो की जयप्रकाश नारायण ज्यांनी एक दुसरा स्वातंत्र्य लढा एक उभा केला होता, तुम्ही त्यांचं नाव ऐकलं असेल, त्यांचं एक खूप छान वाक्य आहे, <clears throat> अगर रास्ते सुनसान हो गए तो संसद आवारा हो जाएगी, असं ते वाक्य आहे. त्याचा अर्थ असा होतो की आंदोलन हे लोकशाहीचा गाभा आहे. ही आंदोलनं जर थांबली, चळवळी जर थांबल्या तर लोकशाहीमध्ये सत्ताधाऱ्यांवरती अंकुश ठेवण्याची जी यंत्रणा आहे हीच बंद पडेल आणि सत्ताधारी जेवढे काही आहेत, मी हे जे बोलतोय ते देश पातळीवर, राज्य पातळीवरचं बोलतोय, तर ते सुस्तावतात, त्यांच्यावर कुठली चपराक राहत नाही आणि हे ठेवण्याचं काम हे आंदोलन करते आणि चळवळीतले कार्यकर्ते करत असतात. माझी आई, म्हणजे याला अजून एक कारण असं आहे की माझी आई आनंदी अन्नदाते हिचं सगळं आयुष्य हे चळवळीत गेलं. महाराष्ट्राची ती शेतकरी संघटने जी शरद जोशींची होती, तिची अनेक वर्ष ती प्रदेश अध्यक्ष होती. ती अनेक काळ म्हणजे तिने महिनोन महिने तिने चळवळीमध्ये येरवड्याच्या कापूस आंदोलनामध्ये, येरवड्या तुरुंगामध्ये तिने 23 दिवस तुरुंगवास भोगला आणि तेव्हा माझं वय होतं 9 वर्ष. तेव्हा मला वाटायचं की आपली आई ही खूप कुठल्या तरी मोठं एक देशकार्य करते. हे संस्कार माझ्या मनावर 9व्या वर्षी झालेले आहेत आणि म्हणून मला भेटणारा चळवळीतला, आंदोलनातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला मी प्राणपणाने त्यांना जपत असतो आणि मी असं मानतो की आपली संपत्ती आहे ही, हे स्थावर जंगम मालमत्ता आपली संपत्ती नाहीये. आंदोलनामध्ये, चळवळीमध्ये रस्त्यावर खपणारी जी माणसं असतात आणि यांच्याकडे आज काहीही नाही, ती कफल्लक जरी झाली तरी पण ती लढत राहतात. यांना सांभाळण्याचं काम मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी केलं पाहिजे.
सर, तुम्ही एक रोगतज्ञ आहात, हुशार डॉक्टर व्यक्तिमत्व आहात. तुम्ही मुंबईला पहिले तुमचं हे होतं, अनेक वर्षापासून तुम्ही मुंबईला राहत होता, पण असं तुम्हाला का वाटलं की आपण वैजापूर गावाकडे जाऊ आणि आपलं हे चालू करू?
अनेक वर्ष होतो, हो हो.
मी कॉर्पोरेट हॉस्पिटलमध्ये नोकरीला होतो, परदेशात होतो, गलेलठ्ठ पगार होतो. म्हणजे खरं सांगायचं झालं तर मी कदाचित वैजापूरला आलो नसतो तर आज अमेरिकेमध्ये माझा म्हणजे एक 4-5 एकरांचा बंगला असता, मुंबईमध्ये फ्लॅट्स असते. पण एक होतं की जेव्हा मी सुट्टीला मी हिरानंदानी या कॉर्पोरेट हॉस्पिटलमध्ये मी नोकरीला होतो, मला 5-6 लाख रुपये पगार होता आणि मी सुट्टीमध्ये इथे यायचो तेव्हा बघायचो की माझे वडील हे म्हणजे माझी फीज तेव्हा होती 2,500 रुपये, माझे वडील 50 रुपयांमध्ये हे सर्वसामान्य वैजापूरच्या सगळ्या पंचक्रोशीतल्या आजूबाजूची रुग्ण रांगा लावून त्यांच्याकडे यायचे. आणि जेव्हा ते मी 2-3 दिवस मी इथे बघायचो, वडिलांना मदत करायचो, तेव्हा कुठेतरी मला ही भावना यायला लागली की आपल्याकडे सगळं काही आहे. म्हणजे पैसा कमवणं किंवा डॉक्टरनी एक चांगलं आयुष्य जगणं हे काय वाईट नाहीये, पण मी हा विचार केला की आपल्याला सगळं काही देवाने दिलंय, शेती आहे, वडिलांची प्रॅक्टिस आहे आणि होऊन होऊन काय मिळेल की 2,500ची प्रॅक्टिस ही 50 रुपयावर जर आली तर आपल्या ताटातली एक चपाती कमी होणार आहे का? नाही होणार आहे, तेवढीच राहणार आहे. मग आपण इथं येऊन एक आगळं वेगळं उदाहरण आपण महाराष्ट्रासमोर, देशासमोर आपण असं का ठेवू नये? आणि दुसरं एक होतं की माझे खूप संपर्क निर्माण झाले होते मुंबईमध्ये, तर आपण इथं येऊन वेगवेगळ्या गोष्टी, शासकीय गोष्टी, कॉलेजेस, महाविद्यालय, आणि मी बघत होतो की वैजापूरमध्ये अजून त्या प्रकारचा प्रवाह अजून आलेला नव्हता, तर इथे रोजगार निर्मिती करूया. आणि मी खून होऊन एक काय होईल, एक मुंबईमधला एक श्रीमंत डॉक्टर, सगळ्यात श्रीमंत डॉक्टर असं म्हणून मी तिथे नावारूपाला येईल. वैजापूरला जर मी आलो तर मात्र महाराष्ट्रात, देशात, जगभर एक वेगळ्या प्रकारे समाजाला दिशा दिलेला डॉक्टर असं कदाचित मी काहीतरी काम करू शकेल. आणि वाचनामुळे, लिखाणामुळे समाजाला दिशा देण्याचं जे काम करायचं असतं ते बुद्धिवंतांनी, विचार प्रवर्तकांनी आणि या धुरीणांनी करायचं असतं. हा आपल्याला महात्मा ज्योतिबा फुले असू द्या, सगळ्यांनी हा संस्कार आपल्याला दिलेला आहे. मग हे आदर्श फक्त पुस्तकात वाचायचे का? आपण तो जगून बघूया. म्हणून मी एका दिवसात राजीनामा देऊन एका रात्रीत मी माझ्या हॉस्पिटलला रुजू झालो आणि गेल्या 15-20 वर्षामध्ये आज आम्ही 10 एकरांच्या परिसरामध्ये हा आनंद ग्रुपचा एक वटवृक्ष आम्ही उभा केला आहे. कित्येक तालुक्यातले मुलं आमच्यासोबत आज काम करतायत. हे याचं आज मला 15 वर्षानंतर मला नाही वाटत की मी चूक केली आणि मी कुठल्या तरी समृद्धीला मी मुकलो आणि कशाला इथे आलो असं मला कधीच वाटत नाही. कितीही जन्म मिळाले तरी मला या वैजापूरमध्ये एक डॉक्टरचा जन्म मिळून मला लोकांची सेवा करायला मिळू दे, हीच प्रार्थना मी त्या परमात्म्यासमोर रोज करतो.
जनसामान्य लोकांमध्ये जी चर्चा आहे की डॉक्टर साहेबांनी राजकारणात सक्रिय झालं पाहिजे, यावर काय सांगाल तुम्ही? ही चर्चा सफल आहे का? तुम्ही जिल्हा परिषद निवडणूक लढणार का?
मी हा निर्णय घेतलाय की मी शिऊर गटातून जिल्हा परिषद निवडणूक लढणार, लोकांसमोर जाणार, माझा विकासाचा, चांगुलपणाचा एक चांगला माणूस, उच्च शिक्षित माणूस, MD सगळ्या 8-10 डिग्र्या घेणारा माणूस, म्हणजे मी स्वतःची तुलना नाही करू शकत, पण अनेक वर्षांपूर्वी डॉक्टर श्रीकांत जिचकारांसारखी लोक राजकारणात आली, लोकांनी त्यांना स्वीकारलं, नेतृत्व दिलं. मी त्यांना हे स्वप्न त्यांच्यासमोर घेऊन जाणार की एक आगळा वेगळा वैजापूर आपण निर्माण करूया. हे जे राजकारण सुरू आहे याच्यापेक्षा वेगळं राजकारण करूया, सर्वसामान्यांसाठीचं राजकारण करूया. हा सगळा रोडमॅप, हे ब्लूप्रिंट हे मी लोकांसमोर जाणार, त्यांच्या पायाशी मी नतमस्तक होणार आणि त्यांना एका मताची जो ज्याच्यासमोर जाईल त्याच्यासमोर मी त्याच्या कुटुंबाची मताची मागणी मी करणार. आणि मला खात्री आहे की ज्या प्रकारे प्रेम मला लोक देत आहेत, तर मला ही खात्री आहे की लोक मला हा कौल 100% देतील आणि वेगळ्या प्रकारचं राजकारण कसं होऊ शकतं, विकासाचं राजकारण. आज मी पश्चिम महाराष्ट्रात जातो, महाराष्ट्रात देशभर मी प्रवास करतो, पश्चिम महाराष्ट्र असू द्या, अनेक ठिकाणी अकलूज, बारामती, अनेक शहर आहेत की जी वेगळ्या प्रकारे विकसित झाली आहेत. या नेत्यांनी ती कशी डेव्हलप केली हे मी जवळून बघितलंय आणि ते मला माझ्या शूर गटासाठी, माझ्या वैजापूरसाठी मला करायचंय. तर मी 100% जर या निवडणुकीमध्ये मी उतरण्याच्या तयारीत मी आहे.
जनसामान्य मतदारांना काय आव्हान कराल तुम्ही?
मी मतदारांना एकच आव्हान करेल की तुम्ही या घडीला हुशार व्हा. किती काळ तुम्ही त्याच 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 गोष्टीमध्ये अडकून पडणार आहात. स्वतःच्या हिताचं, लोकशाही म्हणजे लोकांसाठी चाललेलं जे राज्य आहे, लोकांसाठीचं कल्याणकारी राज्य आहे, हे तुम्ही याचं बघा आणि तुम्ही चांगला शिकलेला, प्रशासनावर वचक ठेवू शकेल असं. आणि सगळ्यात महत्त्वाचं आकाश भाऊ, राजकारण हा माझा व्यवसाय नाही, मला माझे व्यवसाय आहेत ईश्वराच्या कृपेने, मला याच्यातून एका पैशाचीही काही अपेक्षा नाही. तर असं एक वेगळ्या प्रकारचं नेतृत्व जे तुमच्यासाठी काम करेल, ज्याला याच्याकडे व्यवसाय म्हणून बघायचं नाहीये, ज्याला 4-2 सोबत कार्यकर्ते घेतले, स्वतः मोठं झालो, कार्यकर्त्यांना मोठं केलं, अशा प्रकारचं राजकारण नाही करायचं. ते मला ऑलरेडी मिळालंय. मला देवाच्या कृपेने राजकारणामध्ये आल्यावर जे लोकांना मिळतं ते मला कधीच मिळून चुकलंय. म्हणून मला फक्त तुमच्यासाठी आता काम करायचंय. तर मला लोकांना असं आव्हान करायचंय की तुम्ही आता हुशार व्हा, शिकलेली माणसं, चांगल्या हेतूची माणसं, प्रामाणिक माणसं आणि स्वच्छ पारदर्शक राजकारण करणारं, ज्यांना हक्काने तुम्ही मागू शकाल अशी तुम्ही माणसं ही तुमच्या नेतृत्व म्हणून, तुमचे लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही निवडा आणि बघा तुम्ही की कसा बदल घडतो. तरुण चेहरे निवडा. हे सगळ्या गोष्टी मला सांगायच्या आहेत लोकांना.
तर हे होते डॉक्टर अमोल अन्नदाते साहेब. सरांनी सांगितलंय की मी शिऊर गटातून इच्छुक म्हणून हे आहे आणि मला जनसामान्य लोक सांगताय की सर, तुम्ही आता राजकारणात सक्रिय झालं पाहिजे. खऱ्या अर्थाने हे सरने सांगितलं आहे आपल्याला. धन्यवाद. मी आकाश गोरे, हिंदवी न्यूज, वैजापूर.